नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती या विषयातील पंधरा नंबरची कविता
सुट्टीच्या दिवसात स्वाध्याय, पान नंबर आहे पाच. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू सुट्टीच्या दिवसात याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कवितेतील मुलाला आकाशात केव्हा उडावेसे वाटते? तर या ठिकाणी पहा, सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, म्हणजे कवितेतील मुलाला आकाशात सुट्टीच्या दिवसात उडावेसे वाटते. आ सुट्टीच्या दिवशी कोणत्या घसरगुंडीवर वर खाली व्हावेसे वाटते? या ठिकाणी चित्रामध्ये पहा, सुट्टीच्या दिवसात इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर करावेसे वाटते. ई सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग कसे होते? सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग हे स्वप्नमयी, जादूने अद्भुत होते. समजलं बालमित्रांनो? प्रश्न दोन, खालील शब्दापुढे कंसातील योग्य शब्द लिहा. उदाहरणार्थ घमघमणारा वास, पंख, पाणी, पक्षी, वारा हे शब्द कंसामध्ये लिहिलेले आहेत. त्यातले योग्य शब्द योग्य ठिकाणी लिहायचे आहेत. अ खळखळणारे पाणी, किलबिलणारे पक्षी. आ फडफडणारे पंख. ई घोंघावणारा वारा. प्रश्न तीन, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी लिहा. अ उन्हात माळावर फिरताना खोडकर वारा अंगाला स्पर्श करून जातो. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा.
या कवितेतील ओळी या वाक्याशी जुळतात.
आ समुद्रातून पोहून जावे, उंच उंच पर्वत चढून जावे.
वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. या कवितेतील ओळी या अर्थाशी जुळतात. ई सुट्टीच्या दिवसात वेळ कसा गेला हे लक्षात न येणे. तर कवितेमधील सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते या ओळी आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते या कवितेतील ओळी या अर्थाशी वाक्यातील अर्थाशी जुळतात.
प्रश्न चार. चालू वर्षाचे कॅलेंडर घ्या. शाळा सुरू झाली त्या दिवसापासून दिवाळीच्या आधीपर्यंत किती सुट्ट्या आहेत हे शोधा. प्रत्येक सुट्टीचे कारण पहा. खालील तक्ता वहीत आखून पूर्ण करा. महिना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिने आहेत. साप्ताहिक सुट्टी किती आहेत?
राष्ट्रीय सणाची सुट्टी किती आहे? धार्मिक कारणासाठी किती सुट्ट्या आहेत? हे आपण या रकान्यामध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण पाहू जून महिना. जून महिन्यामध्ये साप्ताहिक सुट्टी रविवार चार आहेत. राष्ट्रीय सणाची सुट्टी नाही आहे, त्यामुळे आपण असे खूण करू. धार्मिक कारणासाठी असलेल्या सुट्ट्या एक, बकरी ईद. जुलै महिन्यामध्ये रविवार चार आहेत. राष्ट्रीय सणाची सुट्टी नाही. धार्मिक कारणासाठी आषाढी एकादशीची एक सुट्टी आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये रविवारी चार सुट्टी आहेत. पंधरा ऑगस्टची राष्ट्रीय सणाची सुट्टी आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी धार्मिक कारणासाठी सुट्टी आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये साप्ताहिक सुट्टी रविवार पाच आहेत. राष्ट्रीय सणाची सुट्टी नाही. धार्मिक कारणासाठी सुट्टी ईद ए मिलाद आणि गणेश चतुर्थी अशा दोन सुट्ट्या आहेत. एकूण दिवस सतरा. साप्ताहिक सुट्टीचे एकूण दिवस सतरा झाले. चार महिन्याची राष्ट्रीय सणाची सुट्टी एकच आहे. धार्मिक कारणासाठी असलेल्या सुट्ट्या आहेत पाच. अशा तऱ्हेने आपण रकान्यामध्ये सुट्ट्या लिहून काढलेल्या आहेत. अ कॅलेंडर पाहताना सुट्टी पटकन कशामुळे कळते? तर आपण कॅलेंडरमध्येच पाहू. या ठिकाणी सुट्टी असलेले अंक लाल रंगाने लिहिलेले आहेत. या ठिकाणी पहा, सतरा तारखेला पण सुट्टी आहे म्हणून इथे
लाल रंगाने संख्या लिहिलेल्या आहेत. आ रविवारशिवाय येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या जास्त आहेत की धार्मिक कारणासाठी सुट्ट्या जास्त आहेत? किती जास्त आहेत? तर धार्मिक कारणासाठी असलेल्या सुट्ट्या ह्या जास्त आहेत आणि त्या सुट्ट्या इथे राष्ट्रीय सणाची सुट्टी एकच आहे आणि धार्मिक कारणासाठी असलेल्या सण सुट्ट्या ह्या पाच आहेत, म्हणजे चारने जास्त आहेत. धार्मिक कारणासाठी असलेल्या सुट्ट्या चारने जास्त आहेत. शाळा सुरू झाल्यापासून दिवाळी सुट्टी लागेपर्यंतच्या सुट्ट्या. आता शाळा सहा तारखेला सुरू झाली, त्यापासून सतरा रविवार, एक राष्ट्रीय सणांची सुट्टी आणि पाच धार्मिक सुट्ट्या अशा एकूण तेवीस सुट्ट्या आहेत. समजलं बालमित्रांनो? तर आपण पुन्हा एकदा पाहू. कॅलेंडर पाहताना सुट्टी पटकन कशामुळे कळते? लाल रंगामुळे. रविवारशिवाय येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या जास्त आहेत चारने, आणि शाळा सुरू झाल्यापासून दिवाळी सुट्टीपर्यंत लागेपर्यंतच्या सुट्ट्यांची संख्या आहे तेवीस. आता पुढचा प्रश्न पाहू. उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात पण मोठी माणसे करू देत नाहीत अशा गोष्टींची यादी करा. तर उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हाला खूप खूप उंदाडावं वाटतं, मित्रमैत्रिणींबरोबर खेळावंसं वाटतं, मामाच्या गावी जावंसं वाटतं, या अशा बऱ्याच गोष्टी कराव्याशा वाटतात, पण ते घरचे लोक करू देत नाहीत. उन्हाळ्याच्या सुट्टीत मोठी माणसे तुम्हाला करायला सांगतात, पण तुम्हाला करावीशी वाटत नाहीत अशा कामाची यादी करा. उन्हाळ्याच्या सुट्टीत मोठी माणसे अभ्यास, पाठांतर, घरातील छोटी मोठी कामे करायला सांगतात. पुढील प्रश्न, सारखी अक्षरे एकमेकांना जोडून येणारे जोडाक्षरयुक्त शब्द लिहा. जसे सुट्टी, बुट्टी, सुट्टी, गल्ली, गट्टा, मक्का, सक्का अशा तऱ्हेने शब्द येऊ शकतात. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खेळतानाचे चित्र काढा व रंगवा. तुम्ही पुस्तकामध्ये दिलेले आहे त्या पद्धतीने इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खेळतानाचे चित्र काढायचे आहे. वेगळ्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. प्रश्न नऊ, खाली दिलेल्या फळांचा, पदार्थाचा वास घ्या व खा. त्या वासातील व चवीतील वेगवेगळ्या वेगवेगळेपण समजून घ्या. केळी, केळी गोड, थोडे आंबट असतात. आंबा आंबट गोड असतो. गाभळलेली चिंच आंबट असते, गोडसर आंबट असते. आवळा तुरट आंबट असतो. भाजलेले शेंगदाणे, पिटाळ गोडसर असतात. भजी तिखट खारट असतात. पिकलेला फणस गोड असतो. बोरे आंबट गोड असतात. योगेश, रहीम, संध्या, रोहन, अपर्णा, दिना या मुलांना सुट्टी आवडत नाही. सुट्टी असली की योगेशला घरून बाबांना दुकानात डबा पोहोचवावा लागतो, म्हणून त्याला सुट्टी आवडत नाही. इतर मुलांना सुट्टी का आवडत नसेल याचा विचार करा आणि प्रत्येक मुलाच्या नावडीचे तुम्हाला वाटणारे कारण लिहा. अशा पद्धतीने शोधून तुम्ही सुट्टी न आवडण्याचे कारण लिहायचे आहे. आम्ही आमचे अनुभव लिहितो. वाचा, समजून घ्या. मुलांनो, तुम्ही अनेक चांगल्या गोष्टी करता. घडलेल्या घटना, प्रसंग तुम्ही मित्रांना घरी सांगता, पण तुम्ही लिहून ठेवता का? नाही ना? काही मुले लिहून ठेवतात. तुम्हालाही लिहिता येतील. लिहिण्याचा प्रयत्न करा. तुमच्याच वयातील मुलीने लिहिलेला अनुभव शेजारी दिला आहे, तो वाचा. तुम्हाला आलेले असे अनुभव तुम्ही लिहून काढा. अशा पद्धतीने तुमचा अनुभव लिहून काढायचा आहे. समजलं बालमित्रांनो? तर अशा पद्धतीने आज आपण या कवितेचे स्वाध्याय अभ्यासलेला आहे. त्यामध्ये काही प्रश्नांची उत्तरे आपण लिहिलेली आहे. तुम्ही देखील वहीत लिहून काढायचे. समजलं बालमित्रांनो?